उरळी कांचन पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
नागपूर जिल्ह्याच्या भिवापूर तालुक्यातील चिखलापार गावातील पुलावरून ट्रक वाहून गेलाय. ट्रकमध्ये दोन जण असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. ट्रक रिकामा असून पुलावरून 4 फूट पाणी असूनही चालकाने ट्रक पाण्यातून चालवण्याचं धाडस केल्यामुळे ही दुर्घटना घडली आहे. स्थानिक नागरिकांनी हा प्रसंग मोबाईलमध्ये शूट केलाय. उमरेड सिरसी हिंगणघाट मार्गावर ही घटना घडली आहे. ट्रकमध्ये दोघे जण असल्याची गावकऱ्यांची माहिती आहे. पूल ओलांडताना पुलावरून 3 ते 4 फूट पाणी वाहत होते. रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या नागरिकांनी ट्रक चालकाला मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न केला. अखेर प्रवाहासोबत ट्रक वाहून गेला. तेथे मुसळधार पावसामुळे नांद धरणाचं पाणी सोडल्यानं नदी नाल्यांना पूर आलाय. काल दुपारी 4:30 वाजता ही घटना घडली आहे. ट्रक वाहून गेल्यानंतर नदीच्या काठानं शोध घेण्याचा गावकऱ्यांनी प्रयत्न केला, पण दोघेही मिळून आले नसल्याची माहिती मिळते आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.